सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामधील प्रथम खंडातील भाग पहिला, जन्मापासून परिव्रजेपर्यंत याचा भाग उपभाग 6 बालपण आणि शिक्षण बघणार आहोत. जर तुम्ही या आधीचे भाग बघितले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, ते तुम्ही नक्की बघा. आपण मागच्या भागामध्ये महामायाचा मृत्यू कशा प्रकारे झाला हे पाहिलं. आज आपण बालपण आणि शिक्षण बघणार आहोत. जेव्हा सिद्धार्थ चालू आणि बोलू लागला तेव्हा शाक्यातील वयोवृद्ध जाणते लोक एकत्र जमले व त्यांनी शुद्धोधनाला सांगितले की मुलाला अभया या ग्रामदेवतेच्या देवळात दर्शनाला नेले पाहिजे. शुद्धोधन कबूल झाला व त्याने मुलाला कपडे घालण्यास महाप्रजापतीला सांगितले. ती त्याला कपडे करीत असताना बाळ सिद्धार्थाने गोड आवाजात आपल्याला कुठे नेले जात आहे हे आपल्या मावशीला विचारले. तेव्हा त्याला समजले की आपल्याला देवळात नेले जात आहे. तेव्हा तो हसला. तथापि शाक्यांच्या रीतिरिवाजानुसार तो देवळात गेला. वयाच्या 8व्या वर्षी सिद्धार्थाचा विद्याभ्यास सुरुवात झाली. महामायेच्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी शुद्धोधनाने ज्या 8 ब्राह्मणांना बोलविले होते, ज्यांनी सिद्धार्थाचे भविष्य कथन केले होते, ते त्यांचे प्रारंभाचे गुरु होते. त्यांना जे काही ज्ञान होते ते सर्व त्यांनी सिद्धार्थाला शिकविल्यानंतर
शुद्धोधनाने उदीच्य देशातील थोर कुळात जन्मलेल्या व उच्च परंपरा असलेल्या सब्बमित्ताला बोलावून घेतले. सब्बमित्त हा भाषाशास्त्र, व्याकरणशास्त्र, वेद, वेदांग आणि उपनिषदे या सर्वात पारंगत होता. शुद्धोधनाने त्याच्या हातावर सुवर्ण कलशातून उदक प्रदान करून सिद्धार्थाला अध्ययनासाठी त्याच्या स्वाधीन केले. हा त्याचा दुसरा गुरु. त्याच्या हाताखाली सिद्धार्थ गौतमाने तत्कालीन सर्व दर्शनशास्त्रे आत्मसात केली. याशिवाय त्याने आलार कालामाचा शिष्य भारद्वाज याचकडून ध्यानधारणेची विद्या संपादली. भारद्वाजाचा आश्रम कपिलवस्तू येथे होता. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.